चांदोली अभयारण्यग्रस्तांच्या जमिनी काढून घेऊन तीस वर्ष झाली तरीही नवीन जमिनींचं वाटप झालेलं नाही. त्याचबरोबर विस्थापितांच्या पुनर्वसनाची जबाबदारी शासनानं पार पाडलेली नाही, म्हणून हे अभयारण्यग्रस्त एकोणतीस जानेवारीपासून Kolhapur आतील वनविभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करत होते. तरीही त्यांना न्याय मिळाला नाही म्हणून आज सर्व धरणग्रस्तांनी चांदोली अभयारण्याकडे कूच केली. अभयारण्यासाठी गेलेल्या आपल्या जमिनींचा पुन्हा हे ग्रामस्थ ताबा घेणार आहेत.
चांदोली अभयारण्यासाठी साधारणपणे तीस वर्षांपूर्वी बारा गावातील लोकांच्या जमिनी काढून घेऊन शासनानं त्यांचं पुनर्वसन करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. परंतु तीस वर्षांनंतरही ही प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. या बारा गावातील लोकांना राहण्यासाठी घरं तसंच जमिनीच्या बदल्यात जमीन अजूनही मिळालेली नाही. या बारा गावात मिळून नऊशे पंधरा खातेदार आहेत. त्यापैकी दोनशे त्रेसष्ट खातेदारांना अंशतः जमिनीचं वाटप झालंय. या शेतकऱ्यांना उर्वरित जमीन वाटप करणं बाकी आहे. त्या जमिनींचं ताबडतोब वाटप करावं तसंच या जमिनीसाठी पाण्याची सोय करावी या मागणीसाठी वेळोवेळी आंदोलनं करण्यात आली. त्यासाठी एकोणतीस जानेवारीपासून सर्व अभयारण्यग्रस्त Kolhapur आतील वनविभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. मात्र त्यांची कोणीच दाद घेतलेली नाही. त्यामुळे अभयारण्यग्रस्त वैतागून आज त्यांच्या त्यांच्या मूळगावी परतत आहेत. अभयारण्यात गेलेल्या त्यांच्या जमिनी आणि घरांचा ताबा हे ग्रामस्थ घेणार आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत या चांदोली अभयारण्यामध्येच वास्तव्य करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
गेले तेहतीस दिवस झाला आम्ही आंदोलन करत आहोत. जे आंदोलन आम्ही एकोणतीस तारखेला चालू केलं Kolhapur फॉरेस्ट ऑफिसवर, तिथं आमचे शंभर लोक आहेत आणि बाकी आम्ही आमच्या मूळ गावाला, कारण शासनानं आतापर्यंत ज्या आमच्या जमिनी काढून घेतल्या वरच्या, त्या जमिनी आम्हाला आतापर्यंत मिळाल्या नाहीत आणि त्या जमिनीचा सातबारा त्यांनी आपल्या नावावर केला आहे. आम्ही आमच्या मागण्यासाठी जमीन घेण्या घेण्यासाठी आणि आमच्या मूळ गावाला आम्ही चाललो आहे जमीन आणि प पहिली मागणी आमच्या इथे जमीन आणि दुसरी मागणी आमच्या इथे शेतीला पाणी आणि तिसरी मागणी आमच्या इथे घर बांधणी अनुदान एक लाख पासष्ट हजार रुपये. या आमच्या तिन्ही मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही काय आंदोलन पाठीमागं घेणार नाही. आणि आता आम्ही मूळ गावाला आम्ही काय कोणी असू दे पण आम्ही मूळ गावाला जाणार आणि आमच्या जमिनी आम्ही ताब्यात घेणार.
शासनानं गतीनं पावलं उचलून त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आंदोलकांमधून होतीये.